नाणी व नोटांवरील हा एक प्रश्न आहे. एका दहा रुपयांच्या नोटांच्या बंडलमध्ये क्रमाने बत्तीस हजार नऊशे एकोणनव्वद ते तेहतीस हजार एक्क्याण्णव अनुक्रमांकाच्या नोटा आहेत, तर सर्व नोटा मिळून एकूण रक्कम किती? लक्षात घ्या, लक्षात घ्या मुलींनो, हा जो प्रश्न आहे यामध्ये एक बंडल आहे आणि त्याच्यातली जी पहिली नोट आहे तिचा क्रमांक आहे बत्तीस हजार नऊशे एकोणनव्वद आणि जी शेवटची नोट आहे तिचा नंबर आहे तेहतीस हजार एक्क्याण्णव. तर आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला आधी हे काढून घ्यावं लागेल की त्या बंडलमध्ये एकूण नोटा किती आहेत. मग ते कसं काढायचं? आपण काय करायचं, हा जो शेवटचा नंबर आहे त्याच्यातून हा नंबर वजा करूया आणि त्याच्यात एक ऍड करूया. बघा, तेहतीस हजार एक्क्याण्णव वजा बत्तीस हजार नऊशे एकोणनव्वद, वजाबाकी करूया. एकातून नऊ जात नाही म्हणून अकरातून नऊ गेले दोन, आठातून आठ गेला शून्य, तर दहा होती, दहातून नऊ गेला एक, दोनातून दोन गेला शून्य, तीनातून तीन गेला शून्य. आता ही वजाबाकी करताना एक नोट कमी असते म्हणून काय करायचं, ह्याच्यामध्ये प्लस पण करा, एकशे तीन. याचा अर्थ काय, त्या नोटांच्या बंडलमध्ये एकशे तीन नोटा आहेत. रुपयाच्या आहेत, दहा रुपयाच्या आहेत. मग आपल्याला एकशे तीन ला जर आपण दहाने गुणलं तर एकूण रक्कम मिळेल शून्य तसाच, एक गुणिले तीन, एक गुणिले शून्य शून्य, एक गुणिले एक एक, म्हणजेच त्या बंडलमध्ये एकूण रक्कम होती एक हजार तीस रुपये.